तर नमस्कार मित्रांनो, Struggle For Khaki या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पोलीस भरतीसाठी महत्त्वाचे काही प्रश्न घेतलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप सारे वेगवेगळे व्हिडिओ आहेत बघा, तुम्ही बघू शकता, वेगवेगळे प्रश्न आहेत आपल्या इथे. तर नमस्कार मित्रांनो, तर आपण परत एकदा क्लास सुरू केलेला आहे. थोडा कनेक्शन. तर बघा, उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. पहिला प्रश्न आहे, मीरा विनोदची सासू आहे, किरण विनोदची मुलगी आहे, तर किरणची आई मीराची कोण? चला पटापट उत्तर द्यायचं आहे सर्वांनी. चला, आले का सर्व? पहिला प्रश्न आहे बघा, मीरा विनोद सासू आहे, किरण विनोदची मुलगी आहे, तर किरणची आई मीराची कोण? ऑप्शन आहे बघा, सून, मुलगी, आजी, आई. तर चला पट उत्तर द्या. चला, जॉईन झाले का सगळे? तर बघा, पहिला प्रश्न जो आहे आपण एक्सप्लेन करूया. बघा, मीरा जी आहे, मीरा ही विनोदची सासू आहे, ठीक आहे. म्हणजे विनोदची जी पत्नी असेल तिची आई मीरा असणार आहे. किरण विनोदची मुलगी आहे, किरण जी आहे ती विनोदची मुलगी आहे, मुलगी लघूया, ठीक आहे. तर ती आई मीराची कोण लागेल?
किरणची जी आई आहे ती मीराची कोण लागणार आहे मग? तर ऑफकोर्स काय मुलगी लागणार आहे. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक दोन. समजलं? त्यानंतरचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक दुसरा आहे, सेम असाच आपण घेतलेला आहे बघा. महेश सीताचा भाऊ आहे, रमेश सीताचे पती आहे, तर महेशचे वडील रमेशचे कोण? ठीक आहे, प्रश्न समजला? महेश सीताचा भाऊ आहे, महेश जो आहे तो सीताचा, रमेश सीताचे पती आहे, तर महेशचे वडील रमेशचे कोण? चला पटापट उत्तर द्यायचं आहे सर्वांनी. आलं का उत्तर? तर बघा या प्रश्नाचे योग्य उत्तर बघा कसं आहे. महेश सतीशचा भाऊ आहे. आता जो महेश आहे तो सतीशचा भाऊ आहे. रमेश हा सीताचे जे पती आहे बघा ते आहे रमेश. तर महेशचे वडील रमेशचे कोण? महेशचे जे वडील असेल तेच सीताचे वडील असणार आहे. पत्नीचे वडील कोण असते मग? पत्नीचे वडील, तर ऑप्शन क्रमांक तीन सासरा. ठीक आहे, समजलं? चला तर पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक आहे तिसरा. एका चौरसाची परिमिती चोवीस आहे, चोवीस आहे म्हणजे चोवीस सेंटीमीटर आहे बघा, ते जे आहे चोवीस सेंटीमीटर आहे. तर त्या चौरसाचे क्षेत्रफळ किती? बघा जर आपल्याला विचारलं तर परिमिती काढायचं सूत्र आहे की त्याला आहे सॉरी हा जो चौरस आहे या चारही बाजूंची बेरीज म्हणजेच परिमिती येते आणि ती दिलेली आहे आपल्याला चोवीस, म्हणजे याला जर चारने भागलं तर एक बाजू आपल्याला येणार आहे, तर ते किती येणार आहे मग सहा चूक चोवीस, म्हणजे समजलं? तर सहा जे आहे ती याची बाजू आलेली आहे, पण आपल्याला विचारलेलं आहे चौरसाचे क्षेत्रफळ. मग क्षेत्रफळ कसं काढणार? क्षेत्रफळ काढायचं सूत्र आहे बाजूचा वर्ग. काय आहे? बाजूचा वर्ग, म्हणजे सहाचा वर्ग काढावा लागेल आपल्याला. तुम्हाला तर माहितीच आहे सहाचा वर्ग काय आहे ते. सहाचा वर्ग बरोबर छत्तीस.
समजलं? तर छत्तीस ते आपलं उत्तर असणार आहे, ऑप्शन क्रमांक दोन. ठीक आहे. परिमितीच्या आपल्याला जे दिलेलं आहे बघा, परिमिती दिलेली आहे, त्यावरून आपल्याला क्षेत्रफळ काढायचं होतं. सुरुवातीला आपण परिमितीवरून बाजू काढली आणि त्यानंतर क्षेत्रफळ काढलं. चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक आहे चौथा. चला बरं द्या उत्तर याचं. बघा, ईशाचे वय तेरा वर्ष आहे. तिची आई पेक्षा तीन वर्षांनी लहान आहे, पेक्षा चोवीस वर्षांनी मोठी आहे. तर वडिलांचे वय किती? वडिलांचं वय विचारलेलं आपल्याला. ठीक आहे, वडिलांचं वय. तर उत्तर सोडवण्याचा प्रयत्न करा बरं. काय येईल मग याचं उत्तर? ईशाचे वय तेरा वर्ष आहे. बघा, यस सिद्धार्थ भाऊ हाय. स्टुडंट्स लेट जॉईन झाले सगळे. ठीक आहे, चला बरं सोडवा बरं, वडिलांचे वय काढा बरं. काय येईल मग उत्तर? तुम्ही उत्तर सोडून कमेंट करा. ठीक आहे, तोपर्यंत मी पण सॉल्व करतो. ठीक आहे, बघा ईशा, ईशाचे वय दिलेलं आहे तेरा वर्ष. ठीक आहे, आणि ते पुढे दिलेलं आहे बघा, आई तिच्या वडिलांपेक्षा तीन वर्षांनी लहान आहे, वर्षांनी मोठी आहे. ईशापेक्षा जर चोवीस वर्षांनी मोठी असेल तर वय किती असणार आहे मग? म्हणजे तिचं जर तेरा, ती चोवीस वर्षांनी मोठी जर असेल तर याच्यामध्ये चोवीस मिळवले किती येईल मग ते? तर ती येणार आहे सदतीस वर्षाची, त्याची आई असणार आहे सदतीस वर्षाची, बरोबर. आणि त्यावरून आपल्याला विचारलेलं आहे काय, ती पेक्षा तीन वर्षांनी लहान आहे, म्हणजे हिचे वडील जे आहेत त्याच्यापेक्षा सुद्धा तीन वर्षांनी मोठे आहेत, म्हणजे चाळीस. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक एक. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक एक हे आपलं उत्तर आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक पाच.
पाचवा प्रश्न आहे बघा, एक ते शंभर, एक ते शंभरमध्ये अशा किती संख्या आहेत की ज्याच्या शेवटी दोन आहे? शेवटी दोन म्हणजेच एकक स्थानी, एकक स्थानी दोन आहेत. चला कमेंट करा बरं. जर बघितलं आपण एक ते शंभरपर्यंत एकक स्थानी जर आपल्याला शेवटी दोन पाहिजे तर किती संख्या असतील बघा बरं. दोनपासून सुरू होईल का? ठीक आहे, बघू आपण. दोन, बारा, त्याच्यानंतर अजून असणार आहे बावीस, बत्तीस, बेचाळीस, बावन्न, पासष्ट, बहात्तर, ब्याऐंशी, ब्याण्णव, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा याचं उत्तर यायला पाहिजे, परंतु आपल्याला जे उत्तर दिलेलं आहे ते बघूया काय आहे ते. जर समजा दहा दिलं तर आपण दोन पकडून त्याला दहा म्हणू शकतो. ठीक आहे, दोन पकडून दहा म्हणजे टोटल दहा अंक असणार आहेत की ज्याच्या शेवटी हे दोन आहेत. बरोबर आहे ना, की काही वेगळं आहे याच्यामध्ये? तुम्हाला काय वाटते? चला ठीक आहे, उत्तर आलेलं आहे ऑप्शन क्रमांक. तर मित्रांनो आज आपण सध्या पाचच प्रश्न घेऊया, कारण की स्टुडंट खूप कमी आहेत. त्या जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे लाईव्हमध्ये घेऊया. ठीक आहे, चालेल. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.